मंडळी, कधी कधी एखाद्या गावात घडलेली घटना संपूर्ण महाराष्ट्राचं मन हेलावून टाकते. असंच एक गाव म्हणजे Massajog. हे नाव ऐकलं की आजही अनेकांच्या अंगावर काटा येतो, कारण हा खून नव्हता, हा कौर्याचा, निर्दयतेचा आणि प्रशासनाच्या संवेदनांना दिलेला चपराक होता. अंधाऱ्या रात्री सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण होतं आणि दुसऱ्या दिवशी जे समोर आलं ते पाहून अनुभवी पोलीस अधिकारी सुद्धा थरथरले. आज त्या घटनेला एक वर्ष पूर्ण होत आहे. पण सांगा, दुःखाला वर्ष लागू शकतं, पण न्यायाला? आज गाव पुन्हा पेटलंय प्रश्नांनी, रागानं, आक्रोशानं. आमदार Sandeep Kshirsagar थेट घोषणा करतात, वाल्मिक कराडला फाशी होईपर्यंत शांत बसणार नाही. आणि गर्दीचा गडगडाट उसळतो. पण खरी चर्चा या ठिकाणावरून सुरू होते. कृष्णा आंधळे कुठे आहे? तो जिवंत आहे का, की अजून काही काळं रहस्य लपलेलं आहे? गाव म्हणतं, जसं Santosh Deshmukh दिसेनासे झाले तसंच कृष्णा आंधळे सुद्धा गायब झालाय. पोलिसांची चूक की कोणाचं संरक्षण? आज आपण या प्रकरणाचा अंतर्बाह्य प्रवास पाहणार आहोत. खऱ्या न्यायापासून अजून किती दूर आहोत आणि मस्साजोगची वेदना अजून किती खोलदार जळत असेल, या सर्व गोष्टीचा उलगडा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहतायत Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. beed जिल्ह्यातील Massajog शांत, साधं, कष्टकरी लोकांचं गाव. पण 29 नोव्हेंबर 2024ला या गावाच्या मिठ्ठ शांततेवर कोणीतरी काळोख ओतला होता. सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण आणि नंतर झालेली अत्यंत निर्घृण हत्या. ज्यांनी पाहिलं ते हादरले. महाराष्ट्रभर दहशत पसरली. आज त्या घटनेला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि मस्साजोगमध्ये पुन्हा एकदा न्यायाच्या ज्वालामुखी उफाळून आलेला आहे. पहिल्या पुण्यस्मरणाला गावात तुफान गर्दी जमली. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, राष्ट्रवादीचे आमदार Sandeep Kshirsagar, खासदार बजरंग सोनवणे, उद्धव सेनेचे नेते अंबादास दानवे असे अनेक नेते या ठिकाणी उपस्थित झाले आणि एकच संदेश दिला गेला, हा खून फक्त एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण समाजाच्या छातीवर झालेला जखम आहे. याच कार्यक्रमात आमदार Sandeep Kshirsagar यांनी संतापाचा जाहीर स्फोट करत अतिशय ठाम शब्दात म्हटलंय, जोपर्यंत वाल्मिक कराडला फाशी होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. त्यांच्या या विधानानं एक क्षणात वातावरण पूर्णपणे तापलं गेलं. लोकांचा संताप उफाळून आला. क्षीरसागर पुढे म्हणाले की वाल्मिक कराडचा CDR report काढा. त्याने कोणाशी संपर्क साधला, कोण कोणाला फोन केला, त्याला कुणी पाठिंबा दिला, हे सगळं बाहेर आलं पाहिजे. देशमुख कुटुंबांच्या डोळ्यात आजही अश्रू आहेत. त्यांना न्याय मिळवून देणं हा माझा संकल्प आहे.
सुरुवातीपासूनच क्षीरसागर हे देशमुख कुटुंबांच्या पाठीशी दृढपणे उभे असल्याचं आपल्याला त्यांच्या भाषणातून स्पष्टपणे जाणून येत आहे. मात्र या प्रकरणातील सर्वात मोठा आणि सर्वाधिक गूढ प्रश्न अजूनही तसाच, कृष्णा आंधळे जिवंत आहे का? हत्याकांडानंतर सर्व आरोपी पसार झाले होते. वाल्मिक कराड पुण्यात शरण आला आणि त्याच्यानंतर इतर आरोपींना देखील अटक करण्यात आली. पण कृष्णा आंधळे हा एक आरोपी अद्यापही पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाही. कधी नाशिकमध्ये दिसला, कधी पुण्यात दिसला, तर कधी अगदी कोल्हापूर जवळ तो असल्याचा देखील अफवा उठवल्या गेल्या, पण पोलिसांना तो अद्याप मिळालेला नाही. यामुळंच कसर वाढली आणि क्षीरसागर यांनी थेट माध्यमांसमोर प्रश्न टाकला, कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही? हा प्रश्न इतका गंभीर आहे की त्यानं संपूर्ण महाराष्ट्र चर्चा रंगलेली आहे. एक आरोपी वर्षभर पोलीस यंत्रणेला चकवत फिरू शकतो, ही काही वेगळीच घटना असल्याचं पाहायला मिळतंय की यामध्ये सत्य लोकांपासून लपवलं जात आहे का, हा संशय लोकांच्या मनात खोलवर रुजलेला आहे. दरम्यान आमदार क्षीरसागर यांनी माहिती दिली की 12 डिसेंबरला या प्रकरणाचं दोषारोप पत्र दाखल होणार, म्हणजेच तपास जवळपास पूर्णत्वास पोहोचलेला आहे. पण दोषारोप पत्र दाखल झालं म्हणून न्यायाचा प्रवास संपत नाही. अजूनही अनेक प्रश्नांची उत्तरं मिळणं बाकी आहे. खरा मास्टरमाइंड कोण होता? आर्थिक व्यवहार, लोकेशन डेटा आणि कॉल रेकॉर्ड्स हे काय सांगतात? वर्षभर कृष्णा आंधळे पोलिसांना चकवू कसा शकला? या सर्व मुद्द्यांवर अजूनही प्रकाश पडणं खूप महत्त्वाचं बनलेलं आहे. पहिल्या पुण्यस्मरणानिमित्त आमदार क्षीरसागर यांनी देशमुख कुटुंबियांची घेतलेली भेट, घरात अजूनही दुःखाचं सावट. कुटुंबातील सदस्य म्हणतात आजही संतोष घरात, कुटुंबातील सदस्य म्हणतात आजही संतोष घरात असल्यासारखं वाटतंय, पण न्यायाचं स्वप्न अजून अधुरं आहे. गावातील तरुणही तितकेच ठाम आहे. जोपर्यंत पूर्ण शिक्षा होत नाही तोपर्यंत Massajog शांत बसणार नाही. आजच्या कार्यक्रमानं एक गोष्ट पुन्हा एकदा स्पष्ट झाली, Santosh Deshmukh हत्याकांड हे आता फक्त एक गुन्हेगारी प्रकरण राहिलेलं नाही, ते न्याय, प्रशासनाची जबाबदारी आणि समाजाच्या आत्मसन्मानाच्या लढ्याचं प्रतीक बनलंय. वाल्मिक कराडला फाशी, कृष्णा आंधळेचा शोध आणि दोषारोप पत्रानंतरची पुढची पायरी, हे सर्व मुद्दे पुढील काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि कायदा सुव्यवस्थेच्या यंत्रणेला मोठं आव्हान ठरणार आहे. मस्साजोगची लढाई आता दुसऱ्या टप्प्यात प्रवेश करते आणि तो दुसरा टप्पा म्हणजे न्यायाच्या निर्णायक टप्प्यात. येणाऱ्या काळात या प्रकरणात अजून काय खुलासे होतात किंवा काय निकाल लागतो हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.